लोकलच्या गर्दीत बोरिवलीला जेव्हा मी उतरले तेव्हा त्या अफाट गर्दीत मी मिसळून गेले आणि मी पुढे पुढे चालत निघत. इतक्यात एक मुलगा आठ वर्षाचा नऊ वर्षाचा असेल माझ्यासमोर आला आणि त्यांनी दोन्ही हात पसरले माझ्यासमोर. ते चिमुकले हात माझ्यासमोर पसरून तो म्हणाला, माई काही खायला देता का? इतक्यात माझ्याबरोबर असलेल्या माझ्या मैत्रिणीने मला सचेत केले, त्यांना काही देऊ नको बरं, ते फार लोचट असतात, असं म्हणून त्यांनी जवळजवळ मला पुढे ढकलले. मी थोडी पुढे चालत गेले आणि तो मुलगा पुन्हा धावत माझ्याकडे आला आणि माझ्या पायावर त्यांनी डोके ठेवले आणि माई खरंच द्या ना काहीतरी खायला, कालपासून काही नाही खाल्ले, असा केविलवाण्या स्वरात तो म्हणाला. मला मैत्रिणीचे शब्द आठवले, फारच लोटचट असतात हे. मी त्याला टाळणार होते. इतक्यात माझ्या डोक्यात असा विचार आला की जाऊ दे, पाच रुपये तरी देऊन दे, झंझट सुटेल. मी पाच रुपयाची नोट पर्समधनं काढण्याकरता पर्स उघडली आणि अलगद शंभर रुपयाची नोट त्याच्या कशी हातावर जाऊन कशी काय पडली माहीत नाही, पण त्याच्या हातावर ती अलगद उतरली. त्यांनी मोठ्या विस्फारित डोळ्यांनी माझ्याकडे पाहिले आणि त्याच्या डोळ्यात असे भाव निर्माण झाले की आता ही नोट तर माझीच आहे. मलाही मग त्याच्या हातातनं नोट घेणं योग्य वाटलं नाही. मी त्याला मानेनीच होकार दिला. पण त्याचं एक कौतुक मला करायचं वाटलं की तो नोट घेऊन पळून जाऊ शकला असता, पण त्यांनी माझ्या परमिशनची वाट पाहिली आणि ती नोटीची परमिशन मिळताच त्यांनी घट्ट मुठ्ठीत ती नोट धरली आणि तिथनं धूम ठोकली. गर्दीत तो कुठे नाहीसा झाला हे मलाही नाही कळले. जाऊ दे, गेले माझे शंभर रुपये असा विचार करून मी पुढे निघाले. स्टेशनच्या बाहेर आल्यावर पुलाच्या खालून थोडी मी जात होते तर मला तोच मुलगा भजिये विकत घेताना दिसला. गरम गरम भजिये विकत घेत होता तो आणि एका कागदावर त्यांनी ते भजिये ठेवले आणि तो ते भजिये पैसे देऊन त्यांनी ते भजिये रस्ता क्रॉस करून त्या पुलाच्या खाली तो आला. आणि ते भजे त्यांनी कोणाला दिले तर एक छोटी मुलगी होती तिथे पाच सहा वर्षाची, बहीण असावी त्याची बहुतेक. आणि ती मला मुख्य म्हणजे ती आंधळी दिसत होती, पूर्ण ब्लाइंड होती अगदी. त्यांनी ते भजिये तिच्या हातात ठेवले.
आणि ते गरम गरम भजे तिच्या हातात पडताच तिच्या चेहऱ्यावरची खुशी जी पाहिली ना मी, अवर्णनीय होती हो. खरंच इतकं निर्मळ खुशी असू शकते ह्याचा मला तिथे तेव्हा प्रत्यय आला. मग तो वळला आणि एका हातात चहाचा कप होता त्याच्या, तो त्यांनी त्याच्या आईला दिला. त्याची आईच असावी ती, त्या काहीतरी शेवत बसली होती तिथे. मग मग त्याच्यातला अर्धा कप आईने त्याला दिला. दोघांनी चहा शेअर केला आणि मनसोक्त गप्पा मारत ते बसले होते. ती मुलगी तिकडे भजिये खात होती आणि मध्ये मध्ये काही बोलतही होती. बापरे, इतका असं वाटलं की त्या मुलाला एवढे पैसे कमवण्याकरता माझ्या पायावर डोके ठेवावे लागले होते, माझ्यासमोर हात पसरून भीक मागावी लागली होती. तेव्हा कुठे जाऊन त्यांनी आपल्या आईला आणि बहिणीला ते गरम गरम भजी आणि चहाचा एक कप दिला. मला खूप वाईट वाटले, डोळे भरून आले. आपल्या परिवारासाठी, आपल्या परिवाराच्या प्रेमासाठी ह्या छोटासा मुलगा इतकं करू शकतो. वाईट वाटले फार. मग त्यांनी पुन्हा खिशातनं पैसे काढले आणि तो पैसे मोजू लागला. संध्याकाळची त्याला काही अजून तजवीज करावी लागणार असेल ना, म्हणूनच तो पैसे मोजतोय, पुन्हा जाईल बिचारा कुठे. वाईट वाटले मला फारच. आणि मग तो निघून गेला. पुढे त्याचे बहीण आणि ती त्याची आई जी होती त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि ते भजे गरम गरम ते खात होते. त्याला मात्र जाणे भाग होते. त्याला पुढची संध्याकाळची तयारी तर करायची होती, उद्याची तयारी तर करायची होती ना. कोणाच्या तरी पायावर असेच डोके ठेवायचे, हात पुढे पसरायचे, हेच कायचं भविष्य. वाईट वाटलं मला फार. पण एक लक्षात आलं, भारतीय संस्कारामध्ये कुटुंब, आपलं कुटुंब, आपलं प्रेम किती जपतात. आपली प्रेमळ माणसं जपण्याची ही पद्धत बघून खूप चांगलं वाटलं. उगाच नाही मेरा भारत महान म्हणतात. मग अशा प्रकारे तो सीन मी पाहून मी पुढे गेले. एक गोष्ट मात्र जाणवली की जगात सगळंच काही वाईट नसतं. ह्या अगदी छोटीशी कॉमन गोष्ट होती, पण त्याच्यातनं मला हे जाणवलं की अजूनही सगळंच काही वाईट नाही आहे इथे. अजूनही माणुसकी आहे, अजूनही जिव्हाळा, प्रेम ह्या गोष्टी शिल्लक आहेत, नाही का? सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कमेंट्स पण द्या तुमच्या. आपण असंच पुढे भेटूया चांगल्या चांगल्या सकारात्मक गोष्टी घेऊन. Thank you, धन्यवाद.